नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असे मऊसूत खमंग रुचकर चार ते पाच दिवस टिकणारे मेथीचे पराठे बनवणार आहोत. चवीला अप्रतिम लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चार ते पाच दिवस अजिबात खराब होत नाहीत, आहे तसेच मऊसूत राहतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक गड्डी मेथी निवडून घेतली आहे, फक्त त्याचे असे पाने पानं घेतलेले आहेत, देठ घेतलेले नाहीत. तर आता ही जी मेथी आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर इथे मी मेथी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि एकदम बारीक अशी चिरून घेतली आहे. जेवढी शक्य होईल ना तितपत आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे, एकदम बारीक चिरायची. तर आता आपल्याला यामध्ये थोडेसे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा यामध्ये हळद टाकली आहे. सोबतच इथे मी एक मोठा चमचा धने आणि जिरेपूड टाकलेली आहे. सोबतच इथे एक चमचा ओवा टाकलेला आहे आणि एक चमचा इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण चमचा यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्यामुळे चव खूप छान येते. सोबतच इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि आलं थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर मी इथं चार ते पाच हिरवी मिरची, दहा बारा लसूण पाकळ्या आणि दोन इंच आल्याचे तुकडे मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला सोबतच एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे पराठे छान असे मऊ होतात. त्यानंतर यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही ताजं घ्यायचं, शक्यतो आंबट घ्यायचं नाही. तर आता यामध्ये आपल्याला दही टाकून झाल्यानंतर हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्यानी. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि चवीला खूप छान लागतात हे पराठे. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर इथे बघा मी सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि यामध्ये मला कसुरी मेथी टाकायची होती, ती मी विसरली आहे. तर परत यामध्ये मी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. तर एक चमचाभर यामध्ये मी कसुरी मेथी घेतली आहे, कारण चव त्याने खूप छान येते. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर मी या डब्याने मेथी मोजून घेतलेली होती. जी मेथी आपण निवडून घेतली आहे ना, तर या डब्याने ते चार डबे मेथी भरलेली होती. तर मी ते चार डबे गव्हाचं पीठ घेते. जेवढी मेथी आहे ना तेवढं आपल्याला इथं पीठ घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे थोडंसं गव्हाचं पिठाचं प्रमाण कमी जास्त झालं तरीसुद्धा चालेल. तर यानंतर यामध्ये मी चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे सर्व साहित्य हाताने सुरुवातीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाणी टाकायचं नाही, सुरुवातीला हातानेच व्यवस्थित असं थोडंसं मळून घ्यायचं. तर आता आपल्याला लागेल तसं यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी ज्या भांड्याने मेथी आणि पीठ घेतलेलं आहे ना त्याच भांड्याने एक भांडं पाणी भरून घेतलेलं आहे. तर लागेल तसं आपल्याला थोडं थोडं यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मला हे संपूर्ण पीठ मळण्यासाठी जवळपास पाऊण भांडं हे पाणी लागलेलं आहे. तर थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं होतं भांड्यामध्ये. तर बघा इथं मी घट्ट असं पीठ मळून घेतलं आहे. खूप जास्त पातळ मळायचं नाही, घट्ट पीठ मळायचं, म्हणजे पराठे व्यवस्थित आपल्याला लाटता येतात. तर इथं पीठ आपल्याला दहा पंधरा मिनटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथं दहा पंधरा मिनटानंतर आता आपण पराठे बनवायला घेऊया. तर आपण जो पिठाचा गोळा तयार करून घेतलेला होता ना, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि पीठ थोडंसं छान असं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे लाटताना त्रास नाही होणार. तर इथं पीठ मी थोडंसं तेल लावून व्यवस्थित मऊ करून घेतलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला छोटाच गोळा घ्यायचा आहे, म्हणजे पराठे आपल्याला पातळ लाटायचे आहेत एकदम. तर यासाठी एकदम छोटा असा गोळा तयार करून घ्यायचा. तर हे बघा अशा पद्धतीने मी छोटा गोळा तयार करून घेतलेला आहे. तो कोरड्या पिठामध्ये थोडासा बुडवून घ्यायचा आणि या पद्धतीने आपल्याला गोळे तयार करून ठेवायचे आहेत, म्हणजे पटापट सर्व पराठे आपल्याला लाटता येतील. तर इथे बघा आता आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर पीठ लावून पराठा लाटायचा म्हणजे व्यवस्थित एकसारखा पातळ पराठा लाटता येतो. तर बघा इथं मी पराठा लाटून घेतलेला आहे आणि एकदम जेवढा शक्य होईल ना तितपत पातळ पराठा लाटून घ्यायचा. आणि खूप छान पराठे लाटले जातात, अजिबात फाटत नाहीत, कारण आपण मेथी एकदम बारीक चिरून टाकलेली आहे यात यामध्ये. तर इथं पराठा आपला लाटून तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही सात ते आठ पराठे लाटून एकदमच लाटून ठेवू शकता आणि मग एकदमच भाजून घेतलं तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला एक भाजेपर्यंत एक लाटता येत असेल तर तसंही करू शकता. तर इथं तवा छान गरम झालेला आहे, पराठा त्यावरती टाकून घ्यायचा. सुरुवातीला तेल तूप काहीही लावायचं नाही. पराठा टाकून झाला, वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की मग पराठा पलटून घ्यायचा आणि दोन्ही बाजूनी थोडासा पराठा भाजून घ्यायचा. आणि गॅसची फ्लेम खूप कमी ठेवायची नाही, मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. आणि पटकन पराठे भाजले जातात, कारण खूप पातळ पराठे असतात हे. तर इथं पराठा दोन्ही साईडनी भाजून घेतलेला आहे. आता वरून थोडंसं तेल लावून घेऊया. तर दोन्ही बाजूनी थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. मस्त खमंग खरपूस हे पराठे भाजले जातात, दिसायलासुद्धा अगदी अप्रतिम दिसतात, चवीला तेवढेच छान लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चार ते पाच दिवस पराठे अजिबात खराब होत नाहीत. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. खूप छान हे पराठे तयार होतात. पराठा भाजत असतानाच मस्त असा खमंग वास दरवळतोय घरामध्ये, खूप छान वास येतोय. तर इथं पराठा व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता याच पद्धतीने आपण राहिलेले पराठेसुद्धा बनवून घेणार आहोत. तर इथे मी दुसरा पराठासुद्धा लाटून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही किती पातळ असा पराठा लाटला गेलेला आहे. तर सेम आपण पहिला जसा पराठा भाजला ना त्याच पद्धतीने हा सुद्धा पराठा भाजून घेऊया. सुरुवातीला तूप तेल काहीही लावायचं नाही, दोन्ही बाजूनी थोडा थोडा पराठा भाजला की मग तेल लावून घ्यायचं.
चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आणि अजिबात हे पराठे जे आहेत ना कडक होत नाहीत. सुरुवातीला वाटतं आपल्याला भाजत असताना की हे कडक झालेले आहेत, पण पण जेव्हा हे पराठे गार होतील ना ते अगदी मऊसूत होतात. चार ते पाच दिवस जरी ठेवले ना तर आहे तसेच ते मऊसूत राहतात. फक्त हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे म्हणजे छान व्यवस्थित राहतात, अजिबात खराब होत नाहीत. तर इथं मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत. तर एकूण माझे इथं पंचवीस पराठे तयार झालेले आहेत. अगदी पातळ असे मऊसूत पराठे तयार झालेले आहेत. इथं व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईलच. तर इथं खमंग रुचकर असे आपले मेथीचे पराठे तयार आहेत. दह्यासोबत खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.